नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक अशी भाजी बनवणार आहे. बीटची भाजी आहे बघा ही. तुम्हाला कळणार पण नाही कोणाला की भाजी ही बीटची आहे का कशाची आहे. बघा, आपण इथं बारीक करून घेतली बीट. बघा, किसून घ्या तुम्ही, बारीक चिरून घ्या. आता गॅसवर आपण कढई ठेवले. स्वच्छ बीट मी धुवून घेतलेला आहे बारीक करून. 1 चमचा मोहरी घालूया तेलामध्ये. 2 चमचे मी तेल ओतलं आहे. तेल गरम झालं का मोहरी घालूया. 1 चमचा जिरं घालूया. मोहरी जिरं चांगलं फुलू द्यायचं. 4-5 लसणाच्या पाकळ्या घालूया, बारीक करून घेतले ते मी. मिरची घालू एक 5-7. या बारीक चिरून घेतलेल्या उभ्या मिरच्या आहेत त्या बघा. कढीपत्त्याची पानं घालूया 10-12. कढीपत्त्याची फोडणी छान अशी टेस्ट येते आपल्या भाजीला लसणाची, कढीपत्त्याची. त्याला चांगलं परतून घेऊया. एक मोठं 2 कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे तर चॉप करून ती घालूया. कांदा चांगला तेलात परतून घेऊया. कांदा कलर बदलेपर्यंत आपण परतून घेणार आहे. आता धना जिराची पावडर घालूया आपण. दोन्ही मिक्स करून घेतले धना जिरं. कांदा लसूण मसाला घालूया आपण 1 चमचा. लाल तिखट टाकूया आपण बिडगी पावडर 1 चमचा. सर्व तेलात मसाला परतून घेऊया कांद्यासंगती. घरातल्या साहित्यात ही भाजी बनते बघा. आता स्वच्छ धुवून घेतलेलं बीट आपण घालूया, बारीक चिरून घेतलेलं. किसून घ्या तुम्ही, किसून घेतलं तरी पण चालतंय. बारीक कांदा कापायच्या चॉकमध्ये बारीक करून घेतलं तरी पण चालतंय. चवीपुरतं मीठ घालूया आणि चांगलं व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आपण सर्व बीट. तर मीठ घातल्यानंतर आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता झाकण ठेवून 5 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. आता बीटमध्ये पाणी असते, पाणी वरून ओतायची काही गरज नाही, वापरू द्यायचं. बारीक चिरल्यामुळे आपले बीट लगेच शिजते बघा. वरून लिंबू पिळून घेऊया आपण. चटपटीत आपली ही भाजी तयार होते.
लिंबू पिळल्यानंतर मिक्स करून घेऊया. वरून कोथिंबीर घालूया. बीटची भाजी आपली तयार झाली आहे बघा. खूप सुंदर दिसते आणि चवीला तर अप्रतिम होते ही. नक्की एकदा करून बघा, पौष्टिक. असं मुलं बीट खायला नको बोलते तर भाजी बनवून तुम्ही घालू शकताय, टिफिनला डब्याला देऊ शकताय. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी धन्यवाद. Bye bye.